नमस्कार, एकमत डिजिटलचा विशेष कार्यक्रम जनतेचे मत या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहोत अहमदपूर शहरामध्ये. अहमदपूर नगरपालिकेचं रणशिंग फुंकलं गेलं आहे, बिगुल वाजलं आहे निवडणुकीचं आणि आता शहरामध्ये नेमक्या काय समस्या आहेत, गेल्यावेळी जे राज्यकर्ते होते त्यांनी काय समस्या सोडवल्यात, काय होणं बाकी आहे आणि आता येणाऱ्या नगरसेवकाकडनं किंवा नगराध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहेत हे आपण इथल्या लोकांकडनं जाणून घेणार आहोत. आणि यापूर्वी जर पाहायला गेलं तर यापूर्वी माजी मंत्री विनायकराव पाटील यांच्या नेतृत्वात निवडून आलेले नगराध्यक्ष यांनी निवडून आल्यानंतर बाबासाहेब पाटलांची हात हात धरला आणि ते त्यांच्यासोबत गेले आणि त्यानंतर काय विकास झाला हे देखील आपण पाहणार आहोत. शहरामध्ये क्रीडांगणाची आवश्यकता आहे, क्रीडांगण नाही आहे. शहरामध्ये भाजी मार्केटची अवस्था अतिशय बिकट आहे. त्यासोबतच शहरामध्ये जर पाहायला गेलं तर लहान मुलासाठी किंवा आजी आजोबासाठी एखादं क्रीडांगण असायला पाहिजे, एखादं नाना नानी पार्कसारखं एखादं पार्क असलं पाहिजे अशीही मागणी होते. पाहूया या समस्या नेमक्या काय आहेत आणि काय या समस्येकडून लोक या ठिकाणी बोलतात का, कोणत्या नेमक्या नेमक्या समस्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. इथले प्रतिनिधी आहेत, गेल्यावेळी नगरसेवक होते आणि यावेळी आणि मला सांगा, लातूर आपल्या अहमदपूर शहरामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा पुरवण्यात पूर्वीची नगरपालिका यशस्वी ठरली आहे का आणि आता ज्या सुविधा करायच्या आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत?
या नगरपालिकेचे गेल्या वेळेसचे नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीसोबत ज्यावेळेस विनायकराव पाटील साहेब यांनी युती करून जे लढवली, ते भारतीय जनता पार्टी आणि विनायकराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून तीनशे कोटी रुपयाचा विकास त्या काळामध्ये झाला. पण नंतर कोरोना आला, त्यानंतर सरकार बदललं, सत्ता राष्ट्रवादीची काँग्रेसची आली. आता जे सहकार मंत्री आहेत तत्कालीन आमदार ते राहिले गेल्या वेळेस, याही ते याही वेळेस तेच आहेत. सहकार मंत्री म्हणायला एक तास लागतो, एवढं मोठं यांचं नाव, पण त्या पद्धतीनं एक वर्ष झालं एक रुपयाचा सुद्धा विकास अहमदपूर शहरामध्ये झाला नाही. मागच्या वेळा माननीय विनायकराव पाटील साहेबांनी तीनशे कोटी रुपयाचे शहरामध्ये कामं केले. त्याच्यामध्ये नगरपालिकेची प्रशासकीय इमारत खऱ्या अर्थानं जर कुणी मंजूर केली असेल तर माननीय विनायकराव पाटील साहेबांनी मंजूर केली आहे. पण त्याची टेंडर प्रोसेस यांनी निवडणूक निवडून आल्यानंतर सहा महिने लाल फितीमध्ये यांनी अडकून ठेवली, का तर ते श्रेयवाद यांना घ्यायचा होता त्या बिल्डिंगचा. त्याच्यानंतर त्यांनी टेंडर केलं आणि श्रेय स्वतः घेतलं. आणखीनही ती बिल्डिंग पूर्ण झालेली नाही, अर्धवट अवस्थेमध्ये ती बिल्डिंग आज सहा वर्ष झालं पडून आहे. आणि सहकार मंत्री हे म्हणतात स्वतःला, कशाचं सहकार मंत्री, कशाचं मंत्रीपद तुमचं? सहा वर्ष जर तुम्ही एक बिल्डिंगचा राहिलेला काम पूर्ण करू शकत नाही. पाणी पुरवठ्याची योजना माननीय विनायकराव पाटील साहेबांनी त्या काळामध्ये मंजूर केली, पाणी पुरवठा योजना त्यांनी काम केलं. खऱ्या अर्थानं अहमदपूर शहराला पाणी जर कोणी पाजवलं असेल तर विनायकराव पाटील साहेबांनी पाजवलं.
या कोरोनाचा काळ व त्यानंतर प्रशासकीय जबाबदारी ही पूर्ण नगरपालिकेची प्रशासनाने चालवली. कसल्याच प्रकारचा विकास केला नाही, फक्त काळा बाजार, पैशाची लूट, नागरिकाची लूट. जे नागरिकाला बोजा चढवण्यासाठी किंवा मालमत्ता हस्तांतरणासाठी जे एक टक्का घेतला जात होता ते चार चार टक्के यांनी कर लावला. अशा प्रकारे सर्वसामान्य जनतेची लूट या सध्याच्या मंत्री महोदयांनी व त्यांच्या प्रशासनाने केलेली आहे.
काका, मला सांगा, अहमदपूर शहराचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे होता तो आतापर्यंत झालाय का आणि तुमच्या येणाऱ्या नगरसेवकाकडनं काय अपेक्षा असणार?
अहमदपूरची ओळख खऱ्या अर्थानं अहमद शैक्षणिक पंढरी म्हणून अहमदपूरची ओळख आहे. त्यामुळं अहमदपूर शहराचा विकास म्हणावा तसा अजून झालेला नाही. मागच्या काळामध्ये विनायकराव पाटील आमदार होते, त्यांनी जिथं काही अडचण आहे तिथं त्यांनी बरोबर वि- विकासाच्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. यावेळेस विनायकराव पाटील जे उमेदवार देतील ते आम्ही निवडून आणू, निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करू आणि निवडून आणूच.
शहरात प्रामुख्याने काय प्रश्न आहेत प्रलंबित?
प्रश्नात परंबली म्हणजे काय, नाल्या साफसफाई होत नाहीत, घाण कचरा उचलला जात नाही,
मूलभूत सुविधा दिल्या जात नाही.
हा मोठा हा.
बरोबर. मला सांगा, शहरामध्ये काय प्रश्न प्रलंबित आहेत आणि आणखीन शहराच्या सुशोभीकरणासाठी काय करावं या येणाऱ्या सत्तेत आलेल्या लोकांनी?
खऱ्या अर्थानं खरं तर आज मी तुमचं ऋण व्यक्त करतो. तुम्ही असे ज्वलंत प्रश्न विचारण्यासाठी अहमदपूर शहरात आलात. अहमदपूरला सहकार मंत्रीपद लाभलेलं आहे, कॅबिनेट मंत्रीपद लागलेलं आहे. जेव्हापासून ही निवडणूक प्रक्रिया चालू झाली तेव्हापासून हे लाभलं नव्हतं. परंतु आज शोकांतिका अशी आहे की अहमदपूर शहरामध्ये ही शहर म्हणावं की ग्रामीण भाग म्हणावं हे कळत नाहीये. जेव्हा अहमदपूरचं नाव राजूर होतं त्यावेळी जी सोयी सुविधा होत्या त्या सुद्धा लुप्त होत गेल्या. आज अहमदपूर शहरातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तर कुठलीच व्यवस्था जी शहरामध्ये गरजेची आहे ते एकही अद्ययावत व्यवस्था इथं नाही. कुठं बाथरूम नाहीत, कुठं मुतारी नाही, कुठं ग्राउंड नाहीत, कुठं विकसित असा एखादा भाग नाही. शहर हे नावाला शिक्षण पंढरी होतं, परंतु शहराच्या अशा गलिच्छ कारभारामुळं, ह्या नगरपालिकेच्या गलिच्छ कारभारामुळं शहराची वाताहत झाली. बाहेरचे विद्यार्थी इथे येणं बंद झालं. आज अहमदपूर शहरामध्ये कुठेच फुटपाथ नाही, कुठेच छोट्या व्यावसायिकांना उभारण्यासाठी जागा नाही. फक्त विकासाच्या नावाखाली अहमदपूर शहरामध्ये इमारतीचं एक सोंग करत आहेत सर्व राजकीय पक्ष, सर्वच राजकीय पक्ष. आणि ह्या इमारतीच्या किंवा विकासाच्या नावाखाली हे कोट्यावधी रुपयाचं कर्ज अहमदपूर शहरावर कोण ठेवत आहेत. परिणामी हा पैसा शहरातील लोकांना भरावा लागणार आहे. यांनी अमाप कर वाढवले, हे कर्जाचं फक्त व्याज भरण्यासाठी, परंतु सोयी सुविधा कुठलीच नाही. यांनी बांधलेले गाळे गोरगरिबांची दुकानं उठून बांधले, पण ते गाळे रिकामे आहेत. त्याचे कारण काय आहेत हे त्यांनी तपासून पाहिलं पाहिजे.
आणि ही निवडणूक लढवताना आज आज जी निवडणूक लढू लागलेत, हे निवडणूक लढवताना ह्या सर्वांनी एक बंधन ठेवावं. फक्त कमिशन खाण्यापुरते नगरसेवक तिथे जातात का? कुठलंही टेंडर आलं दहा टक्के, कुठलंही टेंडर आलं पंधरा टक्के, वीस टक्के. आता ही जी सगळी अतिशय पैसेवाल्याची जी आवक चालू आहे, ही पैसेवाल्याची आवक आणि पैसेवाले जाण तिथं जाण्याचं कारण आज गावात अशी चर्चा चालू आहे की अहमदपूर शहरामध्ये हे आत्ता जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, जे सिमेंट रोज उडून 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 तिथं गिट्टी उभी राहिली परिणाम, आणि त्या रस्त्यामुळे लोकांचे घरं तीन तीन फूट चार चार फूट खोल गेले. आणि आता हे खोदून इथं ड्रेनेज करायचं चालू आहे. ह्या ड्रेनेजची फार मोठी योजना आहे, ह्याचं कमिशन फार मोठं मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी हे सगळे नगरसेवक आणि यांचे नेते बेजार होत आहेत, परंतु शहराचा विकास हा खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे हा कुठलाच झालेला नाही आणि होणं ते गरजेचं आहे.
निश्चित स्वरूपात आपण पाहायला गेलं तर नगरपालिका ही मूलभूत सुविधांसाठी असते, मात्र मूलभूत सुविधाच या ठिकाणी पुरवल्या जात नसल्याचा नागरिकांनी या ठिकाणी आरोप केला. मला सांगा, नगरपालिका ज्यावेळी गेल्यावेळी ज्यांच्या ताब्यात होती त्यांनी खरंच विकास केलाय का? काय काम कामं राहून गेली आहेत आणि काय होणं अपेक्षित आहे?
गेल्या अनेक वर्षापासून या शहरामध्ये ज्या मूलभूत गरजा असतात, म्हणजे जे बेसिक आज जनतेला काय पाहिजे आहे, रस्ता, रोड, नाली, पाणी, यासाठी आम्हाला अट्टहास करावा लागला. अनेक आंदोलनं आम्ही केलेली आहेत की पाण्यासाठी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस दिवसाला इथे शहरामध्ये पाणी येत होतं, त्या पाण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागले. आज माझ्या प्रभाग पाचमध्ये जर बघितलं तर गेले अनेक टर्म नगराध्यक्ष राहिलेले आहेत, दोन टर्म नगरसेवक राहिलेले आहेत, आणखीन सुद्धा रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, पाण्याची सुविधा नाही, लाईट नाही. या पलीकडे काय शोकांतिका घेणार? आणि मी एक सर्वसामान्य परिवारातला माणूस, मागच्या टर्ममध्ये चार वर्षापासून ते गेले कंटिन्यू मी माझ्या स्वखर्चाने चाळीस बेचाळीस रस्त्याचं काम करण्याचं काम केलेलं आहे. याही पलीकडे जाऊन मी वैयक्तिक मंत्रा मंत्रालय असेल, नगरविकास असेल, तिथून सुद्धा बजेट वढून आणण्याचं काम मी केलेलं आहे. माझ्याकडे सर्व पुराव्यानिशी मी बोलतोय आणि मी या प्रभागामध्ये दोन कोटीचे कामं करून आज सिमेंट रस्त्याचं काम मी माझ्या वैयक्तिक प्रयत्नामधून केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये खऱ्या अर्थाने बघितलं तरी मातब्बर लोक आहेत की नगरपालिकेला थांबणार आहेत, प्रचंड पैसा आहे, त्या जोरावर हे नगरपालिका लढण्याचा प्रयत्न अट्टहास करतायत. मी सर्वसामान्य म्हणून लोकांपर्यंत जाऊन लोकांचे कामं कर केलेला माणूस आहे, सर्वसामान्य नागरिक आहे आणि आज कुठंतरी सामाजिक भान ठेवून कुठंतरी जिम्मेदारी उचलण्याचं काम मी केलेलं आहे. आणि या शहरामध्ये शोकांतिका आहे की सुलभ शौचालय नाहीत. खरं बघितलं तर ह्या जनतेनं आज ठरवलं पाहिजे की कुणाला यांना चित करायचं आहे आणि सर्वसामान्याला निवडून देऊन काम करणारा माणूस नगरपालिकेमध्ये गेला पाहिजे, या भूमिकेतून मी थांबलेलो आहे. शहरामध्ये सुलभ शौचालय नाहीत, व्यापाऱ्यासाठी संकुल असं आहे की जागा असून सुद्धा ह्यांचा दुष्काळ आहे. शहरामध्ये आम्ही मागणी केली ती आपल्या ट्रॅफिकची, एवढी वाहनं वाढलेली आहेत शहरामध्ये जिथे की ट्रॅफिक सिग्नल नाही.
आणि प्रत्येक ठिकाणी यांच्याकडे लाईट बिल भरायसुद्धा पैसे नसतात. ही दुर्दैव अवस्था या शहरामध्ये केलेली आहे.
मधल्या मधल्या काळामध्ये प्रशासक राज ज्या ठिकाणी होतं त्या प्रशासक राज असताना काय कामं झाली आहेत का विकासात्मक, किंवा प्रशासकानं काहीच केलं नाही?
शहरामध्ये मी मग सांगतो ना तुम्हाला की शहरामध्ये वैयक्तिक जे जे कार्यकर्ते होते त्यांनी आटोकाट प्रयत्न करून बजेट आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तेच प्रयत्न ठेवून या नगरपालिकेमध्ये थांबलेलो आहेत. मागच्या सरकारमध्ये मागच्या वेळेस जे काही नगर प्रशासन होते, नगरसेवक होते, त्या त्या परीने त्यांनी कुठल्या बजेट आणायचा प्रयत्नसुद्धा केला नाही. आणि यासाठी आमचा अट्टहास आहे की आम्हाला काटोकाट प्रयत्न करायचे आहेत आणि येणाऱ्या काळात बजेट आणून काम करण्याची जिद्द आमच्यामध्ये आहे.
निश्चित येणाऱ्या काळामध्ये जर पाहायला गेलं तर चांगलं काम करणारे नगरसेवक निवडून देण्याचा मानस या लोकांचा या ठिकाणी दिसतोय. मला सांगा, अहमदपूर शहरामध्ये जी विकास कामं गेल्या काळामध्ये झालेली आहेत ती कशा पद्धतीची आहेत, त्यावर तुम्ही समाधानी आहात का आणि पुढे तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नाही नाही या शहरामध्ये जी कामं झाले, सर्वात पहिलं की अहमदपूर अहमदपूरमध्ये पाणी पुरवठा योजना होती, तर चौवेचाळीस कोटी रुपयाची ही योजना होती आणि त्याला कालावधी होता अठरा महिन्याचा आणि जवळपास या योजनेला पूर्तता करण्यासाठी त्यांनी सहा वर्ष झाले तरी पण अद्यापपर्यंत मला असं वाटतं की अद्यापर्यंत ती पाणी पुरवठा योजना ती त्याची पूर्तता झाली नाही. थातूर मातूर काम करून त्यांनी मोकळे झाले, कमिशन घेऊन नगरसेवक मोकळे झाले, थातूर मातूर काम करून नगराध्यक्षांनी कमिशन घेऊन मोकळे झाले. आज ही योजना ह्या अहमदपूर शहरामध्ये जवळपास तीन महिन्याला एकदा पाणी येत होतं आणि आमच्या साजिदभाई मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही ज- जलसमाधी आंदोलन केलं होतं आणि चारदा मी आंदोलन केलं ह्या पाण्याच्या प्रश्नावर की अठरा महिन्याचा कालावधी आहे आणि तुम्ही जवळपास पाच पाच वर्ष झाली तरी पण अद्यापर्यंत हे काम पूर्ण केलं नाही. आम्ही पंचवीस लोकांनी जीव धोक्यात घालून या वाकीच्या तळ्यामध्ये पंचवीस लोकांनी आम्ही उड्या मारल्या. आमचा जीव दोन कार्यकर्ते मरता मरता वाचले आमचे, प्रशासनानं आम्हाला बाहेर काढलं. आणि आज आपण सबंध शहरामधले जे यांनी जे विकास कामं विकास कामं म्हणतात की आज तुम्ही कॅमेरा इन कॅमेरा चला, आमची अभि तुम्हाला दाखवतो की काय परिस्थिती आहे त्या कामाची. गिट्टी उघडी पडलेली आहे, पेवर ब्लॉक टाकलेले सगळे निघून गेले, लोकांनी उचलून घेऊन गेले मोकळे झाल्यानंतर. आणि सहा महिन्याच्या आत ह्या रस्त्याची वाट लागलेली आहे, महिन्याच्या आत.
पाण्याची आजची काय परिस्थिती,
पाण्याची तीच तीच परिस्थिती आहे की जुन्या पाईपलाईनला ही नवीन पाईपलाईन जोडलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही तरतूद नव्हती आणि जवळपास ही नवीन पाईपलाईन चार फुटाच्या खाली घालायला पाहिजे होती, ह्यांनी जवळपास दीड ते दोन फुटावर पाईपलाईन घातली, गटारात पाईपलाईन घातली यांनी, आयत्या गटारामध्ये, त्याला बुजविलं सुद्धा नाही.
किती दिवसात?
आणि असली परिस्थिती संबंध या ह्याच्यामध्ये. आणि आज या मान्य नामदारांनी जे आज या संबंध शहराची जी परिस्थिती आज बिघडून ठेवलेली आहे, आज त्यांच्याकडे जे निष्ठावान कार्यकर्ते होते, मुजीब पटेल होते, रहीम खान पठाण होते, युसुफ घुडन होते, हे सगळ्यांना ह्यांनी डावललेलं आहे. आज मुस्लिम समाजात तर असली परिस्थिती करून ठेवलेली आहे की एकही मुस्लिम चेहरा यांनी जीवन ठेवला नाही या अहमदपूर शहरामध्ये सगळ्यांना. आणि मत मागायचं काय अधिकार आहे यांना? आता मुस्लिम समाजात यायचं काय अधिकार आहे? आणि आज कोणी त्यांच्याकडे म्हणजे असला मुस्लिम चेहरा शिल्लक ठेवला, त्यांनी स्वतः मुस्लिम चेहरे संपूर्ण संपून टाकलेले. आणि परिस्थिती आज फार गंभीर आहे या अहमदपूर शहराची.
निश्चित स्वरूपात पाहायला गेलं तर मूलभूत प्रश्नासाठी सामाजिक संघटनांना लढा द्यावा लागतो, अगदी पाण्यामध्ये सुद्धा उड्या माराव्या लागतात, अशी परिस्थिती या शहराची आहे. मला सांगा सर, सामाजिक क्षेत्रामध्ये आपण भरपूर काम केलेलं आहे आणि मला सांगा की सामाजिकदृष्ट्या या शहराचा काय विकास झाला पाहिजे, कशा पद्धतीने शहर विकसित व्हायला पाहिजे होतं, त्या पद्धतीने होतंय का, कामं झाली आहेत का, किती व्हायची आहेत आणि काय अपेक्षा असणार आहे?
शहराचं नेतृत्व करत असताना शहराचा विकासाचा मास्टर प्लॅन असणं या ठिकाणी अपेक्षित आहे. परंतु दुर्दैव आहे की या ठिकाणी फक्त स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी या निवडणुका लढवल्या जातात का, असा एक प्रश्न या निमित्तानं पुढे येतो. बघा, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनाच्या गरजा पूर्ण करणाऱ्या या निवडणुका आहेत. विशेषतः रस्ते असतील, नाली असेल, लाईट असेल, स्वच्छता असेल आणि पाणी असेल, या मूलभूत प्रश्नावर या ठिकाणी चर्चा होणं गरजेचं आहे आणि याला गती मिळण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाने या ठिकाणी पुढाकार घेणं गरजेचं आहे. परंतु मागच्या काळामध्ये जर पाहिलं तर हे चित्र अतिशय अस्पष्ट अशा स्वरूपाचं आहे. आज सुद्धा इथून आपण ऑनलाईन जसं आपण कॅमेरा घेऊन जर गेलो तर मी तुम्हाला इंदिरानगरचा एक अडीच एकरचा भाग मी तुम्हाला या ठिकाणी दाखवू शकतो. एखाद्या म्हणजे वाडी तांड्याची अवस्था त्याच्यापेक्षा चांगली असेल अशा पद्धतीचे तिथं घर आहेत. म्हणजे I H S D P नावाच्या योजना आहेत किंवा प्रधानमंत्री आवास योजनेच्या योजना आहेत. अरे त्या गोरगरिबाला घरं सुद्धा हक्काची मिळाली नाहीत. एकीकडे शासन करोडो रुपये या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी देते आणि त्या ठिकाणी असणारे अडीचशे तीनशे लो लोक घरकुलाविना आहेत. आणि मग हे कुणाचं पाप आहे किंवा हे अपयश कुणाचं आहे, हा प्रश्न या निवडणुकीमध्ये नागरिकांनी विचारणं गरजेचं आहे. आज फक्त रस्ते नालीला म्हणजे केले, गुत्तेदार पोचले एवढ्यापुरतं नाही की कामाचा दर्जा या ठिकाणी असणं गरजेचं आहे. एवढ्या मोठ्या शहरामध्ये एक सार्वजनिक शौचालय असू नये, लघवीला सार्वजनिक शौचालय एक असू नये का एवढ्या अहमदपूर शहरामध्ये, हे अपयश कुणाचं आहे?
आज एवढ्या मोठ्या शहरामध्ये एखादे वृद्ध असेल, माझ्या गरोदर महिला असेल, माझ्या बहिणी असतील, युवक असेल, अरे संध्याकाळी फिरायला एखादं गार्डन असू नये. मग या जर गोष्टी होणार नसतील तर हे निश्चितपणानं अपयश आहे. अनेक जण म्हणतील तुम्ही दोन मिनिट तीन टर्म नगरसेवक आहेत, हे तुम्ही सुद्धा करणं गरजेचं होतं. परंतु आमचा वाईसला मर्यादा आहे, आमच्या वाईसला मर्यादा आहे. या वाईसला जर सगळ्यांची साथ मिळाली तर निश्चितपणाने एल्गार होऊ शकतो, हा माझा अनुभव आहे. आणि म्हणून मागच्या काळामध्ये जेवढे धरणे, आंदोलने, मोर्चे झाले असतील ते केवळ आणि केवळ सम्राट मित्रमंडळांनी पुढाकार घेऊन केलेला आहे. मग तहसील कार्यालयावर मोर्चे असतील, नगर परिषदेवर असतील, कलेक्टर ऑफिसवर असतील, आणि त्यातले प्रश्नच एवढे होते की अहमदपूर शहराच्या मूलभूत प्रश्नावरच हा एल्गार होता. आणि म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की या नगर परिषद निवडणुकीमध्ये जातीपातीच्या राजकारणापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर, शहराच्या मास्टर प्लॅनवर या ठिकाणी लक्ष होणं गरजेचं आहे. व्यापारी बंधू परेशान आहेत. एखादे आता तिथं एक सांगडा उभारलेला आहे, पत्र्याचा सांगडा. मी त्याही वेळेस म्हणत होतो की पैसे तुम्ही मंजूर करून आणा, पत्र्याचे दुकानं बांधण्यापेक्षा स्लॅबचे बांधा, म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा ती मदत होईल आणि नगर परिषदचं उत्पन्न वाढेल. परंतु कशासाठी हा हट्टास केला हे कळालेलं नाही. आज नगर परिषदच्या इमारतीची काय अवस्था आहे? व्यापारी संकुलामध्ये आमची नगर परिषदची इमारत आहे, म्हणजे कार्यालय आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतो की महाराष्ट्र शासनाचा बीओटी तत्वावर आमचं गेलं होतं, परंतु कर्जाची योजना मंजूर केली यांच्या हट्टापुढे, आणि आज कर्ज सुद्धा फेडायला नगर परिषदचे म्हणजे दर त्याचे जे हप्ते आहेत ते नगर परिषदकडे पैसे नाहीत. अशा विदारक अवस्थेमध्ये अहमदपूर आहे. आणि म्हणून पुढच्या निवडणुकीमध्ये विकासाची दृष्टी असणारे, विकासाचा मास्टर प्लॅन असणारे, आणि नुसतं प्लॅन नाही ते प्लॅन राबवण्याची क्षमता ज्यांच्याकडे आहे असे नगरसेवक, असे नगराध्यक्ष, असे पक्ष पुढे आले पाहिजे, या मताचा मी कार्यकर्ता आहे.
तुम्ही सांगा काय अपेक्षा आहे?
जैसा अभी डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहब ने कहा कि यहाँ पे एक, एक गार्डन नहीं है। अभी तक यहाँ पे दो से तीन हजार करोड़ रुपए आ गए, लेकिन अहमदपुर के अंदर यहाँ पे कोई यहाँ पे बदलाव नहीं है। एक अहमदपुर में एक गार्डन होना चाहिए। आपको बस स्टैंड की मिसाल देता हूँ, यहाँ पे अभी अपने पीछे बस स्टैंड है साइड में, आप अंबाजोगाई का बस स्टैंड देखो, नज़र ठहरती नहीं, इतना खूबसूरत बस स्टैंड है। और अहमदपुर के राजकारण का ये स्तर गिर गया है कि बस स्टैंड को देखो, पुराने बांधकाम को तोड़ के वही पत्थरों के बाजू में वही बांधकाम चालू है। यहाँ पे आवाज़ उठाने वाले भी कोई नहीं है, सब गुंडागर्दी का राजकारण चल रहा है यहाँ पर। अब जो नगर परिषद के बाजू में जो शॉपिंग मॉल बनने वाला है, अब वहाँ पे सौ डेढ़ सौ दुकानें हैं, वहाँ पे अभी देखो कम से कम आधे से ज़्यादा दुकान खाली है सर। टोटली प्लान फेल है वो, और उसका डिजाइन वगैरह एकदम गलत तरीके से बना है। हमारा बोलना ये था कि वहाँ पे अब नीचे फंक्शन हॉल, इसके पहले फंक्शन हॉल ही था, वहाँ पर फंक्शन हॉल बनिए, उसके ऊपर शॉपिंग मॉल करिए, आपने वो नहीं किया। मतलब यहाँ पे राजकारण कैसा हो गया है, निष्ठावंत कार्यकर्ताओं की तो यहाँ पे मरण हो गई है। जो नेता के लिए जो कार्यकर्ता काम कर रहा है पाँच साल, दस साल, पंद्रह साल, वो आज गुच्छे मिल गए उन कार्यकर्ताओं को। कार्यकर्ताओं को तो न्याय मिल रहा ही नहीं है। अभी अभी जैसे सा-, साजिद भाई ने और सिद्धार्थ भाई ने बोले कि सैयद इलियास भाई, यूसुफ भाई और तुम्हारे सैयद मुन्ना भाई, और वो भैया भाई भजे वाले जानबूझ के मुस्लिम समाज के राजकारण को ख़त्म करने के लिए गए बारी में हमारे मुस्लिम समाज के आठ नगर सेवक थे।
मुस्लिम समाजाला डावलतात.
अब नाम शेष करने के लिए ये प्लानिंग के तहत मुसलमान के कार्यकर्ताओं को ख़त्म करने की कोशिश है सर. जैसे कि भैया भाई हैं, भैया भाई ने लॉकडाउन के तीन साल मैंने देखा हूँ, खुद के पैसे डाल के दो बोर मार के दो बोर मार के उनके वार्ड के बाहर तक जाके उन्होंने नगर प्लानिंग अपने पाइपलाइनिंग करके लोगों की सेवा की है सर. ऐसे कार्यकर्ताओं का तिकीट काटा गया है. मेरे हिसाब से पढ़े लिखे नगर सेवक आना चाहिए, जिससे अपने गांव का विकास होगा.
मला सांगा की शहराचा विकास आतापर्यंत झाला आहे का? येणाऱ्या उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहेत, कोणत्याही पक्षाचा असू दे?
सर, नगराध्यक्षपदाला फॉर्म भरला मी हे कंटाळून यांचं राजकारण पाहून. सहकार मंत्र्याचा तालुका आहे या. सहकार मंत्र्यांनी एक वर्षात काय केलं सांगा बरं मला. बसस्टँड नीट नाही आपलं बसस्टँड. उदगीर बघा तुम्ही, उदगीर कसं झाले. आता मी दिव्यांग आहे, दिव्यांगाचे प्रश्न मांडतो मी. नगराध्यक्षपदाला फॉर्म भरला थेट मी सर. काय विकास केला? अपक्ष फॉर्म आहे सर. मी काय बोलतो, कुणाला बोलावं? मुस्लिम समाजाला कसा अन्याय करतात, कुणाला कुणाला न्याय देणार आहेत हे मंत्री आमदार साहेब? फक्त वरून सांगणार यांच्या मिटिंगा लातूरला आणि मुंबईला. काय केले त्यांनी?
नगरपालिका मंत्री चालवत आहेत की प्रशासन चालवत आहे?
आता त्यांचे नेते आकाचे बाका कोण आहेत आता कुणाला माहीत सर.
निश्चित आपण पाहतो या ठिकाणी स- संतप्त प्रतिक्रिया देखील येत आहेत आणि माझ्यासोबत आणखी एक कार्यकर्ते आहेत. मला सांगा, अहमदपूर शहर हे एक शिक्षणाचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहराचा इतिहास चांगला आहे आणि आता जर पाहायला गेलं तर अहमदपूर शहरामध्ये संतप्त लोकांचं वातावरण अशा पद्धतीचं आहे. तर या वातावरणामध्ये कशा स्वरूपाच्या निवडणुका झाल्या पाहिजे आणि येणाऱ्या नगरसेवकाकडनं, नगराध्यक्षाकडनं अपेक्षा काय असल्या पाहिजे?
या ठिकाणी अशा निवडणुका झाल्या पाहिजेत की विकासाच्या मुद्द्यावर अ, निवडणुका झाल्या पाहिजेत. या शहरामध्ये सर्वात मोठे दोन तीन प्रश्न नाही तर खूप प्रश्न आहेत. याच्यामध्ये असं झालेलं आहे की या शहरामध्ये अहमदपूरमध्ये म्हणजे राहणाऱ्या लोकांना गावठाण आणि वरल्या भागाला या लोकांना डबल टॅक्स द्यावा लागतो. दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी जागोजागी सार्वजनिक शौचालय, एखादी शौचालय आहे ते पण बंद आहे. आणि आम्ही वारंवार सूचना करत आहे प्रशासनाला की बाबा जे काम झालेलं आहे शौचालयाचं ते चालू करून द्या. हे प्रश्न आहेत. पुन्हा नंतर या ठिकाणी महिलांना बचत गटामार्फत, नगर परिषदेमार्फत कसल्याच प्रकारचे आर्थिक सहाय्य होत नाही आहे. त्यांना प्रभावीपणे आर्थिक सहाय्य झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या नागरिकांचा सर्वात मोठा प्रश्न आहे या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न आहे. इथं महिलांना बसण्यासाठी कुठे हे नाही आहे, नंतर पेन्शनर्स भवन नाही आहे, विरंगुळा केंद्र नाही आहे. नंतर मग आता आम्ही ज्या प्रभागामध्ये राहतो, माझी आई बांधकाम सभापती आहे, आम्ही ज्या वेळेस निवडून आलो त्यावेळेस आम्हाला पंचेचाळीस दिवसाला पाणी पुरवठा होत होता. पण आज आमच्याकडे नियमित तर नाही, पण एक सहा दिवसाला पाच दिवसाला पाणी पुरवठा होतो. आम्ही निवडून आल्यापासून आमच्या ठिकाणी प्रत्येक कॉलनीमध्ये आम्ही अगोदर नाल्या केल्या, नंतर पाईपलाईन केली आणि नंतर रस्ते केले. आता फक्त एक आमचे पूर्वरिक दहा ते वीस कामं प्रलंबित आहेत, म्हणजे त्याच्या वर्क ऑर्डर झालेले आहेत, आता ते काम चालू होणार आहे. हे आचारसंहिता लागल्यामुळे ते पेंडिंग आहेत. एवढी आम्ही सुविधा आमच्या प्रभाग पाचमध्ये दिली आहेत. आणि राहिला दुसरा प्रश्न, अहमदपूरकरांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे की शहरातल्या लोकांना डबल टॅक्स द्यावा लागत आहे. प्रॉपर्टी कार्ड अजून बनले नाहीत. प्रॉपर्टी कार्ड न झाल्यामुळे या शहरामधील लोकांना त्रास होत आहे, कारण की एक तर रेव्हेन्यू डिपार्टमेंटला बी त्याचे पैसे भरावे लागतात.
निश्चित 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 कामं प्रगतीपथावर असले तरी आता मला सांगा, शहराचा विकास जो आहे तो कशा पद्धतीने व्हायला हवा?
शहराचा विकास तुम्ही तर पूर्ण पूरा शहर घूम के देखो आप, हर जगह आपको गंदगी मिलेंगे। शहर में काम भी अच्छा नहीं है। बस स्टैंड के बाजू मेरा घर है, घर के बाहर निकले बस स्टैंड के बाजू से रास्ता आधा बनाया वाला है, आधा रास्ता पूरा फुट फुट गया है। और वहाँ से बाजू में स्कूल है, दारू पीने वाले लोग वहाँ से घूमते हैं, छोटे छोटे बच्चों को और लड़कियों को दारू पीने वाले लोग छेड़ते हैं। सरकार मंत्री आते वो रास्ते से चार मरतबा जाते, पर उनका कुछ नियोजन नहीं है। और गांव के अंदर इतनी गंदगी जिसका आप ये भी नहीं कर सकते। हम न,
थोडक्यात मूलभूत सुविधा नाही आहेत. अपेक्षा काय आहेत येणाऱ्या नगरसेवकाकडनं, नगराध्यक्षाकडनं?
शहर साफ होना, सुन, सुंदर होना, रास्ते के ऊपर फुटपाथ पे अपने डिवाइडर पे पूरी गंदगी रास्ते के ऊपर रहती है। बाहर के गांव वाला जाने वाला देखना चाहिए, गांव के अंदर अच्छा दिखना उसको। सी सी टी वी कैमरे आप ये चौक में लगाए वाले हैं, कम से कम एक साल से सी सी टी वी कैमरा बंद है। सी यहाँ कुछ ये होगा, घटना हो गई, नगर पालिका के अंदर सहकार मंत्री सी सी टी वी कैमरे सीधे नहीं कर सकते। प्रशासन आमदार के हाथ में रहता था, तो आमदार साहब ये तक जाके नहीं बोल सकते तुम सी सी टी वी कैमरे अच्छे करो बोल के, तो इन्हों गांव का क्या सुरक्षा करने वाले हैं।
ठीक. अशा पद्धतीनं पाहायला गेलं तर अहमदपूर शहरामध्ये गेल्या काळामध्ये काहीच मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. लोकांनी संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी नेमलेल्या नोंदवलेल्या आहेत. त्यासोबतच येत्या काळामध्ये आता नगरसेवक निवडून येणारे नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष असतील यांच्यापुढे एक मोठं आव्हान या ठिकाणी लोकांनी उभा केले आणि त्या आव्हानाला आता हे सगळे कसे तोंड देतात हे पाहणं गरजेचं ठरलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.